मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूर श्रमिक नगर येथील श्री संत सावता महाराज व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या भव्य प्रांगणात गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी सायंकाळी श्री संत सावतामाळी मंडळ व महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव समितीच्या वतीने रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सार्वजनिक संयुक्त दोन हजार पंचवीस जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने अंधश्रद्धेवर समाज प्रबोधनकार व्याख्याते सप्तखंजीर वादक परमपूज्य सत्यपाल महाराज यांचे परमशिष्य पवनपाल महाराज वडाळीकर यांचे समाज प्रबोधनपर संगीत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सार्वजनिक संयुक्त जन्मोत्सव दोन हजार पंचवीस सोहळ्याचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते गुलाब दौलत माळी, प्रभाग क्रमांक नऊच्या माजी नगरसेविका तथा मनपा महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती तथा या समितीच्या कार्याध्यक्षा सौ हेमलता दादा कांडेकर, या समितीचे मार्गदर्शक गोविंद माळी, श्रीराम मंडळ ज्ञानेश्वर पेहरे, उपाध्यक्ष प्रभाकर कदम, रवींद्र महाजन, सचिव विलास गायकवाड, सहसचिव दयाराम माळी, खजिनदार सावता सैंदाने, सहखजिनदार महेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य समाज प्रबोधनकार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य सत्यपाल महाराज यांचा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आपल्या श्रमिक नगर परिसरात व्हावा अशी स्वर्गीय माजी नगरसेवक सदाशिव दादा माळी यांची इच्छा होती. आज माळीदादांचं स्वप्न या निमित्ताने साकार होत असल्याच्या भावना या संयुक्त जन्मोत्सव दोन हजार पंचवीस काम समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तर मान्यवरांनी माळीदादांच्या कार्याला उजाळा देत सर्व समिती पदाधिकाऱ्यांच्या कार्याचे कौतुक केले. पवनपाल महाराज वडाळीकर यांनी खास वऱ्हाडी शैलीत सप्तखंजिरी वाजवत प्रबोधन केले. तर सार्वजनिक संयुक्त जन्मोत्सव दोन हजार पंचवीस समितीच्या कार्याध्यक्षा माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमप्रसंगी भाजपा नेते महेश हिरे, माजी महापौर दशरथ अप्पा पाटील, रिपाई नेते प्रकाश लोंढे, माडा अध्यक्ष रंजन ठाकरे, योगेश कमोद, दिनकर कांडेकर, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका ज्योती शिंदे, सविता गायकर, प्रेम पाटील, गणेश बोलकर, प्रकाश महाजन, प्रवीण नागरे, जीवन रायते, राजेश दराडे, शरद शिंदे, भगवान काकड, राजेश पाटील, कल्पेश कांडेकर, सचिन सूर्यवंशी, देवमन शिंदे, बजरंग शिंदे, सुनील देवरे, शिवाजी माळी, समाधान तिवडे, प्रमोद जाधव, सागर वैष्णव, शांताराम निगळ, प्रकाश निगळ, कौतिक जाधव, हनुमान सोनवणे, वाळू थोरात, राजू मोरे, शंकर माळी यांच्यासह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जन्मोत्सव समिती, भीम जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आदी मान्यवरांना शाल, पुष्प व सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी श्रमिक नगर परिसरातील नागरिक, महिला, बालगोपाळांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत सावतामाळी मंडळ विश्वस्त समिती तसेच सार्वजनिक संयुक्त जन्मोत्सव दोन हजार पंचवीस समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
कार्यक्रम ठेवण्यासाठी आग्रह होता, पण कार्यक्रम आहे माणूस नाही. भाऊ, मी त्यांनाही श्रद्धांजली वाहतो. मागच्या वर्षी निघून गेले, पण हा कार्यक्रम ते कुठून तरी ऐकत असतील. मरणाले कोण सोडलं, कोण आलं राहायले? प्रत्येक माणसाले मरण आहे. अहंकार करू नका, क्रोध करू नका. कशाचा अहंकार करताय? या घम या चेहऱ्याचा घम अहंकार करता का? इस्टेटचा अहंकार करता काय? पैशाचा अहंकार करता काय? राजे हो, ज्याची लंका सोन्याची होती रावण, मर्याच्या बाबतीत तोंडात मनी नव्हता टाकायला. सांगा मग किती कमाला. रावण ज्याची लंका सोन्याची होती, आपली कुठे लुना गाडी मिरवत, आवरेजले पुरत नाही, घाटावर चढत नाही, माणसाले त्याचाच घमेंड, लुना घेतली लुना घेतली. अवे काहीच नाही. आपली तर तीन ग्रॅमची अंगठी फळफळ करते हॉटेलात गेले की, मटकी वाळ पोहे वाळ, मटकी वाळ पोहे वाळ. बरं शानपणा त्याचा पंक्तीत पाहा लागते, इकडे वाळ तिकडे वाळा, इकडे वाळा तिकडे वाळा. त्यांना म्हणा शानपणा कमी करा, हातात बकेट घ्या आणि कोणालाही वाळा. अरे जो रावण होता राजो, रावण काय कमी मोठा माणूस होता काय? त्या रावणाची काय स्तुती करावं राजो. ज्याची लंका सोन्याची होती त्याच्या घरात राजो कुटुंब किती मोठं होतं, किती साथीले लोक होते त्याच्या, बघा बरं. अरे ज्याला एक लाख बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, सव्वा लाख पंतू, किती मोठं कुटुंब होतं. त्याला राशन कार्डावर राशन किती भेटत असेल सांगा बरं.
पुरुष महात्मा, आमच्या दादांचं स्वप्न होतं की खंजीरवाले बाबा आणा, असं दादांचं स्वप्न होतं, ते आम्ही सगळे मिळून साकार केलं. तुम्ही आलेत त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती.
छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांना यांच्या स्मृतीत माझा अभिवा अभिवादन करते. सावता माळी मित्रमंडळांनी या कार्यक्रमासाठी खूप परिश्रम घेतले, त्यांचे पण मी खूप खूप आभार करते. या कार्यक्रमासाठी सातपूर क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचे खूप खूप आभार. पवनपाल महाराजांच्या समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमाला सर्व माता भगिनी आणि लहान बा बालक हे सर्व उपस्थित होते. सगळ्यांचे मी आभार मानते.
श्री संत सावता महाराज मंडळ, श्री विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर त्यांचे सदस्य, परत आपले सगळ्यांचे प्रेरणास्थान माननीय आमचे कैलासवासी सदाशिव तुळशीराम दादा. आज दादांविषयी इथे प्रत्येकाला दादांनी काय काय केलं हे हे मी सांगण्याचं कोणालाच काम नाहीये. आणि दादांचं एक स्वप्न होतं की ह्या जागेवर छोटीशी का असेना महात्मा ज्योतिराव फुलेंचा एक जो हे जयंती साजरी केली पाहिजे. आणि त्यावेळेस आमच्या म्हणजे सहसा दोघांमध्ये पण थोडासा वाद व्हायचा. आणि परत दादांची एक इच्छा पण अपूर्ण राहून गेली की ते सिंधुताई सपकाळ यांना पण आणावं आणि त्यांचा कार्यक्रम पण साजरा करावा. पण तो दुर्दैव म्हणतो ना, कोणाचं कुठे काही सांगता येत नाही, कधी कोणा, म्हणून म्हणते जो क्षण आला ना त्या क्षणाचा प्रत्येकाने आनंद घेतला पाहिजे.
नवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या तसेच हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या सर्व दिन दलितांचा ज्या महापुरुषांनी उद्धार केला असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा मी स्मृतीस अभिवादन करतो. खरं तर.
आणि महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे अशा सर्वांच्या थोर विचारांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आपण समाजामध्ये पेरत असतो, उभं करत असतो. आणि त्यांनी जे एकत्र करण्याचं काम हे देशामध्ये, राज्यामध्ये त्यांच्या आठवणीने आपण आजकाल पुढे जातोय. कारण विचार जर नसते तर आपणही त्या विचाराने पुढे गेलो नसतो. या ठिकाणी सगळे विचाराने प्रत्येकाला वाटतं आपण समाजासाठी काही केलं पाहिजे, व्यवसायातून, सामाजिक बांधिलकीमधून, कौटुंबिकरित्या या भूमिकेमधून या थोर विचाराने या थोर पुरुषांच्या जयंती पुण्यतिथी आपण साजरा करीत असतो आणि त्यांच्या विचारांनीच आपण पुढे जाण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे.
कारण ब्रिटिशांच्या काळामध्ये आपल्याला एकत्र येण्याचं मोठं अवघड होतं आणि मग जयंतीच्या निमित्ताने थोर पुरुषांच्या विचाराने आपण या ठिकाणी एकत्र यायला लागलो. नाही त्या जयंत्या साजऱ्या झाल्या नसत्या तर आपण एकत्र आलो नसतो. त्यावेळेस आपण आडनाव विचारित नव्हतो, जात पात धर्म विचारित नव्हतो आणि एका चौकामध्ये कुठंतरी छोटीशी जयंती करायची, पुण्यतिथी करायची आणि त्या माध्यमामधून आपण एकत्र येत असायचो. आजही गावामध्ये बघा तुम्ही, खेडेगावामध्ये गावाला चूलबंद निमंत्रण असतं, त्या ठिकाणी वेचून निमंत्रण दिलं जात नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये सांगितलं जातं, याच्या घरी लग्न आहे, त्याच्या घरी बाळसा आहे, त्याच्या घरी आज कार्यक्रम आहे. अशा प्रकारचं काम आजही बी ग्रामीण भागामध्ये, खेड्यामध्ये आणि त्याचंच रुजण्याचं काम आपल्या शहरामध्ये नाशिक असेल, धुळा असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, नगर असेल, या पाचही जिल्ह्यांचं आपण कारभारी म्हणून नाशिक काम पाहत असतो. आणि
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.